या नाशिक लोकसभा निवडणुकीचा आजचा अंतिम दिवस प्रचाराचा. या ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांच्या सभा झाल्या, परंतु सभेमध्ये संविधानावर कोणी बोललं नाही, मराठा आरक्षणावर कोणी बोललं नाही, माझ्या शेतकऱ्यावर कोणी बोललं नाही, आदिवासी समाजावर कोणी बोललं नाही, ना मुस्लिम आरक्षणावर कोणी बोललं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा या नाशिक जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे, आमच्या तरुणांना रोजगार नाही, त्या रोजगारावर कोणी उमेदवार बोलले नाहीत, कोणी नेते मंडळी बोलली नाही. पण तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला आशा आहे की निश्चितपणे येणाऱ्या काळात या महाराष्ट्रामध्ये एक नवीन नांदी येणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला रोजगार, शेतीला हमी भाव आणि आदिवासी वन हक्क कायदा, मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण आणि मराठा समाजाला त्याचं संविधानिक आरक्षण मिळालंच पाहिजे. यासाठी साहेब आम्ही गेल्या चौदा दिवसापासून या मतदारसंघात फिरतोय, रान रान पछाडतोय, त्या ठिकाणी जाऊन सगळ्या मतदार राजाला आव्हान करतोय, या गेंड्याच्या कातडीच्या राजकर्त्यांना यावेळी साहेब ही जी जनता समोर दिसते ही भाड्याने आणलेली जनता नाहीये, या उन्हामध्ये ही सर्व जनता स्वयंस्फूर्तीने आलेली आहे. त्या मोदी साहेबांनी आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जरा इकडे येऊन बघा, तुमच्या सभेंना पैसे देऊन लोक नाही, आमच्याकडे बिगर पैशाची जागा नाही. साहेब हा सगळा समाज तुमच्यावर प्रेम करतो, तो समाज तुमच्याकडे आस लावून बसलाय. मी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय त्या त्या ठिकाणी एकच मला सांगताय, करण गायकर तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आम्ही श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना शब्द दिलाय, वंचितचं एकही मतदान फुटणार नाही, की वंचित एकही मतदान इकडे तिकडे जाणार नाही. तसाच.